सेंटर फक्त. ऐक ना, हा.
अरे उधर इधर एक बाजू.
हा. हा. ऐक ना, विदुलाला इकडे या साईडला. ना? हा, नीरजच्या इथे उभं कर ना. नीरजच्या इथे विदुला बॅक टू कॅमेरा थोडीशी, म्हणजे ना ते नाहीतर ते डायलॉग ऐकायला जाणार तुला. हा, ये. हा, ये, करेक्ट. फक्त हा, तू बरोबर आहेस, तुम्ही दोघे बरोबर आहात. हा, ये करेक्ट.
कोण तो हर्ष? हे हर्ष.
खूप उंच होतोयस तू.
ते बोलवतात.
इकडे. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, टाळ्या टाळ्या टाळ्या. हा, त्याच्यानंतर गौतमीला उचलून घेतलं तिथनं, ते हार घालताना आपण ट्रँक करतो ना तू, कळलं? आणि ह्याला इथे उचलून घेतलं. हा, जा ना. अरे तुम्ही जा ना, काय थंड का पडलायत रे तुम्ही आज?
उचला त्याला.
उचला त्याला. अजून चार जणांना. हा, तिला उचला कोणीतरी. हा, तिला उचला. ए हा, ये ये चाहिए ना. हा, तो नाही, त्याच्या आधी आहे ना एक मुवमेंट आहे की हे सगळं झाल्यानंतर तू म्हणशील थांबा, कळलं ना? हा, तू म्हणशील हो थांबा असं म्हण, थांबा. हे झालं, मग उतरवलं, त्या दोघांनाही खाली उतरवलं, उतरवलं. हे झाल्यानंतर, उतरवल्यानंतर तू ते त्याच्या स्वप्नातले सगळे डायलॉग्स बोललीस, कळतंय की मला या मुलाचं लग्न असं होत असताना, बरं ऐक, हा, हे बोललीस बोललीस बोललीस, कळलं? सुमित्रा गेली. हा हा, दिसत पण नाही. हा, हे झालं झालं आणि त्याच्यानंतर परत एकदा हे सगळं झालं, सगळे शॉक आहेत वगैरे, हा हसतोय, क्षितिज हसतोय की स्माईल आहे त्याच्या चेहऱ्यावरती की त्याच्या मनाप्रमाणे सगळं झालं. त्याच्यानंतर आहे ना, त्याच्यानंतर परत एकदा ती पोझिशन पाहिजे उचलल्याची. उचला, उचला. त्याचं इकडे स्वप्न तुटलंय, स्वप्न तुटलं. त्यानंतर मग उतरवा आणि तू तसाच उभा राहा की अरे काय घडलं आता, हे माझं लग्न लागलं, कळलं तुला? काय सुचेना. सगळे टाळ्या वाजवतायत, सगळे अभिनंदन करतायत. हे सगळं टाळ्या थांबवू नका, टाळ्या कंटिन्युअस राहिल्या पाहिजेत. हा, टाळ्या थांबवू नका. तो केऑस राहिलाच पाहिजे. त्या केऑस मध्ये त्याला बोलताच आलं नाही कोणा. ऍक्शन. उतरवा खाली.
कस्तुरी तिलकं ललाटपटले, वक्षस्थले कौस्तुभं, नासाग्रे हरिकरे वेणुकरे कङ्कणं, सर्वाङ्गे सुललितं, कण्ठे च मुक्ताफले, गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी. मुलीच्या मामाने मुलीला घेऊन यायचं. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा, नेत्रा सुरवती भासुर गंडकी, पूर्णा पूर्ण जले सहित सहिता कुर्यात् सदा मंगलम. शुभलग्न सावधान. आली लग्न घडी समीप नवरा घेऊनिया वाघरा, गृह्य ते मधुपर्क पूजन करा. अंतर कुर्यात् सदा मंगलम. शुभलग्न सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव, ताराबलं चंद्रबलं तदेव, विद्याबलं दैवबलं तदेव, लक्ष्मीपते ते युगा स्मरामि. शुभलग्न सावधान. यजमानस्य कुलदेवता सावधान, ग्रामदेवता सावधान, वाजंत्री सावधान, अतिसमीप सावधान, अंतरपटा दूर करा.
अरे मुली काय बोलली असती?
अरे हा, हे ऐका ना, ऐका ना, हे आज हाच आहे. तुम्ही कोणी लग्न अटेंड केलं नाहीये का? ते वाजंती जसं ते अंतरपाट दूर होतो, जशी ती नवरी घालायला जाते, त्याच वेळेला फटकन उचललं जातं ना ते. एवढा वेळ म्हणजे काय डिस्कशन मध्ये गेला तो मधला. मग.